नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे गणपती बाप्पा स्पेशल, एकदम हेल्दी आणि पौष्टिक असे मोदक बनवते मी. त्यासाठी बघा काय काय साहित्य घेतले ते पहिलं दाखवते. इथे मी बीट घेतले आहेत आणि कुकरला हे उकडून घेतले आहेत मी. हे बघा ह्याची सालं निघतात आहेत. इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी भरून खोबरं आहे. हे साखर घेतली आहे, ही मलाई आणि दूध एकसाथ आहे आणि थोडी वेलची पावडर घेतली आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हे बीट आहे ते आपण पहिलं सालं काढून घ्यायची. कुकरला उकडते वेळी आपण ह्याच्यात पाणी नाही घालायचं, पाणी न घालताच उकडायचं. कुकरमध्ये पाणी घालायचं, ज्या भांड्यामध्ये शिजत ठेवणार आपण हे उकडायला त्याच्यामध्ये पाणी न घालताच आपण उकडून घ्यायचे हे बीट. आता हे मी बीट साल काढून हे कापून घेते. इथे मिक्सरला मी बीट घालून घेतलं आहे आणि जी मलाई घेतली तीही घालून घेतली आणि खोबरं पण घालून घेतलं आहे. बघा थोडं खोबरं कमी जास्त झालं तरीही चालेल. आता मी मिक्सरला बारीक वाटून घेते, एकदम याची पेस्ट बनवून घ्यायची. इथे मी बीट, खोबरं आणि मलाई घातली ते आपण घेतलेली ती, आणि बारीक असं छान असं वाटून घेतलं आहे. तर आपण आता हे बनवायला घेऊया. इथे गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, अर्धा चमचा एवढं तूप छान असं व्यवस्थित उत वितळायला द्यायचं तूप. आता इथे तूप वितळलं गेलं आहे आणि जे आपण बीट आणि वाटून घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे, बीट, खोबरं आणि मलाई. गॅस कमी ठेवायचा आहे. आणि आपण साखर घेतलेली, तर समजा दोन वाटी असेल आपलं हे किस हे वाटलेलं, तर आपण एक वाटी असं साखर घालायची किंवा आवडीप्रमाणे गोड आपल्या घालायचं. असं बीट पण थोडं गोड असतं. आता गॅस एकदम कमी ठेवायचा आणि सतत ढवळून तसं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. इथे आता जवळजवळ पंधरा मिनटं झाली मी असं ढवळून घेतलं आहे मिक्स करून, आणि छान असं त्याचा असे गोळा व्हायला लागला आहे, पॅनने सुटायला लागलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता वेलची पावडर घालून घेऊ. परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. वेलची पावडर घातली आहे ना, आता वेलची पावडर घातली आतीन दोन ते तीन मिनटं असं परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. आता दोन ते तीन मिनटं झाली आहेत, वेलची पावडर घातली. गॅस मी बंद करते आणि थोडंसं गार करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा आता हे मिश्रण मी थंड करून घेतलं आहे आणि मस्त असा छान एकदम गोळा तयार होतो आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा ही पिठी साखर घालायची, एक चमच्यापेक्षा पण कमी घेते मी.
परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने घेतलं मिक्स करून तरीही चालेल. जसं सुकत जाईल तसं हे घट्ट होत जाणार आहे. गार होईल जसं जसं तसं ते घट्ट होत जातं. आता हे मी मिक्स करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते.
इथे साखर घातली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. मस्त छान असं घट्ट झालं आहे व्यवस्थित. आता आपण मोदक बनवायला घेऊ. हे मी मोदकचा साचा घेतला आहे, छोटावाला आहे. तुम्हाला मोठा असं करायचं मोठं असं करायचं असेल तर मोठं घ्या. थोडंसं तुपाचा हात लावून घेते, थोडंसं तूप लावून घ्यायचं असं आणि मिश्रण भरून घ्यायचं. जसं जसं गार होईल तसं हे घट्ट होत जाईल. दोन्ही बाजूला असं भरून घेते, असं बंद करून घ्यायचं, बाजूचं हे काढून घ्यायचं असं. इकडून असं घट्ट दाबून घ्यायचं थोडंसं. मस्त हेल्दी एकदम पौष्टिक असे मोदक होतात हे आणि चवीलाही खूप सुंदर लागतात. असं पण मुलं बीट वगैरे खात नाही, मग आता कसं मोदक आहे, नैवेद्य आहे प्रसाद, त्याच्यामुळे खाल्लं पण जाईल एकदम. आणि कुठच्याही कलरचा न वापर करता आपण हे मोदक बनवले आहेत. बघा मस्त असं सा निघून आले, किती छान दिसतोय मोदक आपला. अजून एक बनवून दाखवते मी तुम्हाला. आता तूप लावायची जरूर नाही आहे, पहिले एकदाच लावून घ्यायचं. तुम्हाला जर याचे लाडू बनवायचे असेल तर लाडूही बनवू शकतात, मोदक नसेल बनवायचं तर लाडू पण छान बनतात. बाजूचं काढून घ्यायचं, इकडून थोडंसं दाबून असं भरून घ्यायचं. किती सुंदर दिसतोय मोदक हा. आता मी असे जे मोदक सर्व बनवून घेते.
इथे बघा एकदम अतिशय पौष्टिक असे आपले बीटरूटचे मोदक तयार झाले आहेत. गणपती बाप्पा विशेष हे तुम्ही प्रसादाला अगदी दाखवू शकता आणि मुलं आवडीने खातील. खूप सुंदर वाटतात खायला, चव खूप मस्त आहे. अगदी नक्की बनवून बघा तुम्ही, एकदम हेल्दी पण आहे, कुठच्याही कलरचा वापर केलेला नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा या गणपतीला आणि आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.